तर राज्यामध्ये महायुती परत एका सत्तेमध्ये येते हे चित्र स्पष्ट झालंय आणि त्याच्यामध्ये भारतीय जनता पार्टी हे सगळ्यात मोठा पक्ष म्हणून आज महाराष्ट्रामध्ये निवडून महाराष्ट्रातल्या जनतेने दिलाय ह्याचा आम्हाला सगळ्यांना पहिला तर आधी आनंद आहे आणि देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी असतील अमित जी शाह असतील आणि आमचे नेते आणि ज्यांनी हे महाराष्ट्रामध्ये घडवलं ते, ते मान्य देवेंद्रजी फडणवीस असतील यांच्या नेतृत्वाचा हा करिश्मा आहे आणि नक्कीच पुढच्या पाच वर्षामध्ये देवेंद्रजींच्या नेतृत्वाखालील महायुतीच्या माध्यमातन चांगलं काम महाराष्ट्राला मतदारसंघासाठी पत्रावर नेण्याचं होईल राहिला विषय माझ्या विधानसभा मतदारसंघाचा मी माझ्या सर्व मतदार बंधू भगिनींचं जावळी आणि सातारा तालुक्यातल्या आणि शहरातल्या मनापासून आभार मानतो एवढा मोठा विश्वास माझ्यावर त्यांनी दाखवला मी गेल्या पाच दहा वर्षांमध्ये केलेल्या कामाची पोच पावती मी म्हणायचो की मला मिळणार आहे पण आता जी आकडेवारी पहिली तर आपलं पावती पुस्तक मला मतदारांनी हातात देऊन टाकले